नागपूर येथील शासकीय निवासस्थान रवी भवन येथे महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग व आदिवासी पारधी विकास परिषदेच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आदिवासी पारधी समाजाच्या शोषित, पीडित, अन्यायग्रस्त पारधी समाजातील ज्वलंत प्रश्नावर वाचा फोडण्यासाठी, सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेला राज्यातील 28 जिल्ह्यातील पीडित पारधी बांधव आपल्या तक्रारी आणि वर्षानुवर्षांपासून प्रलंबित असलेली प्रकरणे आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांच्याकडे दाखल करण्यासाठी विविध जिल्ह्यातून रवी भवन येथे उपस्थित होते. यावेळी राज्यभरातून आलेल्या पीडित अन्यायग्रस्त पारधी बांधवांचे गाऱ्हाणे ॲडव्होकेट मेश्राम यांनी ऐकून घेतले. राज्यभरातून आलेल्या सर्व पीडित पारधी समाज बांधवांनी आपल्या व्यथा यावेळेस मांडल्या. आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषदेच्या माध्यमातून राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे दाखल केली आहेत ती सर्व प्रकरणे प्राधान्याने निकाली काढण्यात येणार असल्याचे आश्वासन ॲडव्होकेट मेश्राम यांनी दिले. सदर प्रकरण हाताळण्यास कुचकामीपणा करणाऱ्या दोषी प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तत्पूर्वी महाराष्ट्र राज्यातील पारधी समाजाच्या वतीने आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांचे पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. सोलापूर जिल्ह्यातील मौजे उळे, तालुका उत्तर सोलापूर येथील बोगस एन्काउंटरमधील मयत विनायक देविदास काळे याचा नाहक बळी गेला असून त्याचा अहवाल 15 दिवसात सादर करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांना देण्यात आले आहेत. त्यामुळे गेल्या 6 वर्षांपासून शासन दरबारी न्याय मागणाऱ्या बहीण विमल काळे आणि आई पुनाबाई देविदास काळे, राहणार तळे हिप्परगा यांना 100% न्याय मिळेल. सरकारकडून संबंधित पीडित कुटुंबियांना आर्थिक मदत करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. तसेच दोषी अधिकारी कर्मचारी यांच्यावर वेळ आली तर 302चा गुन्हा दाखल करून त्यांना तुरुंगात टाकण्यात येईल असे सांगितले. तसेच जिल्ह्यातील आदिवासी पारधी समाजातील विविध प्रलंबित प्रश्नांवर, जसे आदिवासी पारधी समाजासाठी इनामी सरकारी गायरान जमिनी देणे, आदिवासी पारधी समाजातील सुशिक्षित बेरोजगार जे ITI उत्तीर्ण होऊन MSCB विभागात कोर्स पूर्ण करून MSCB विभागाकडून प्रमाणपत्र मिळूनही अद्यापपर्यंत त्यांना नोकरीची संधी उपलब्ध न झाल्याने उपासमारीची वेळ आली आहे, असे नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी आयोगाकडे लेखी निवेदन दिले असून त्याचे निराकरण लवकरात लवकर करण्यात येईल असे ठोस आश्वासन दिले. सदरवेळी भाजप अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश महामंत्री सुदर्शन शिंदे, पारधी समाजाचे ज्येष्ठ नेते बबनराव गोरामन, साहित्यिक समाजसेवक नामदेव भोसले यांनी पारधी समाजाच्या व्यथा जड अंतःकरणाने पोटतिडकीने आयोगाकडे लेखी निवेदन देऊन पाठवले आहेत. त्यामुळे भविष्यात आदिवासी पारधी समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही अशी ग्वाही दिली आहे. यावेळी आशिष पवार, अनिल पवार, नागपूर सोलापुरातून काश्मीर शिंदे, आशा भोसले, राणी शिंदे, भाजप अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा नगरसेविका राजश्री चव्हाण, भाजप अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष कोमल शिंदे, भाजप अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश महामंत्री सुदर्शन शिंदे, बाळासाहेब भोसले, सचिव नकुल चव्हाण, सचिन शिंदे, सिद्धेश्वर शिंदे पंढरपूर, देवप्पा शिंदे पंढरपूर, सुरेश पवार करमाळा, उपदेश भोसले बारामती व सामाजिक ज्येष्ठ कार्यकर्ते अनिल भीमराव चव्हाण आदी उपस्थित होते.
घालून त्यांचे आयुष्य बर्बाद केलेले आहे आणि ते त्यांना हो, म्हणजे आम्ही केलं नाही सर.
गुन्हा दाखल झाला का?
आमची आर्थिक परिस्थिती खूप बिकट.
तक्रार घेतली का?
आमची तक्रार घेतली नव्हती, आम्ही लेखी दिले.
कोणाला दिली तक्रार?
तिथं आहे सर, मी दिलेले आहे, पण ते पोलिसावर काहीच कारवाई झाली नाही. माझ्या घरातला तो कर्ता पुरुष तोच होता.
गुन्हा दाखल झाला, काय झालं? काय तर झालं असेल. गुन्हा दाखल 306 झाला असेल, 2 झाला असेल, काय झालं?
ते पोलिसाविरुद्ध मध्ये काहीच झालं नाही. हो, तक्रार दिली होती, पण त्यांनी घेतली नाही सर. आम्ही लेखी दिला, पण त्याच्यावर काहीच हे झालं.
बरोबर झाला, याचा आवाडा माणूस तुमच्याकडे.
एन्काउंटर झाल्यानंतर 6 महिन्यांनी मला
त्याच्यावर काही गुन्हे दाखल
पहिला नव्हते, नंतर झाले.
या इथून आमची निर्मिती झाली आणि त्या निर्मितीच्या अंतर्गत माननीय आत्ताच लगेच आम्ही माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा यांना अनेक वेळा निवेदन आवेदन दिले आणि त्याच्यातून काही ना काहीतरी आम्हाला मार्ग मिळाला. आणि यावेळेस आम्ही माननीय आमचे आमदार नामदार श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांनी या पारधी समाजाच्या विकासाकरता विशेष बाब म्हणून नागपूर जिल्ह्यामध्ये 32 कोटी काहीतरी रुपये, 32 कोटी 28 लाख काहीतरी रुपयाचे आमचे पॅकेज दिलेलं आहे. सुंदर, म्हणजे एवढा निधी आजपर्यंत पारधी समाजासाठी कोणानेही दिलेला नाही, तेवढा निधी मान्य चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी आमच्या नागपूर जिल्ह्यासाठी दिलेला आहे. मान्य सर्व महोदयांना विनंती, उपस्थित कर्मचारी, अधिकारी वर्गांना माझी नम्राची विनंती आहे की हा पॅटर्न, नागपूर जिल्ह्याचा पॅटर्न विदर्भासह पूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात यावा. न्याय मिळेल हीच अपेक्षा करतो. आणि माझं माननीय धर्मपालजी मेश्राम साहेबांना, कोटेकर साहेबांना विनंती करतो की जे जे प्रकरण आहे पश्चिम महाराष्ट्राचे, विदर्भाचे, विशेष करून जे पारधी समाजावर सतत अन्याय अत्याचार होत आहे, त्या प्रकरणाची दखल घेऊन आपण नक्कीच त्यांना न्याय मिळवून द्याल हीच अपेक्षा करतो. माझे दोन शब्द समाप्त करतो. धन्यवाद.